आषाढी एकादशी निमित्त श्री विठ्ठल मंदिरात भाविकांनी घेतला दर्शनाचा प्रसादाचा लाभ. कारंजा शहरात विविध ठिकाणी कुंभारपुरा तसेच लोकमान्य नगर नागोबा विठोबा मंदिर टी पॉइंट येथील विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात आमदार सईताई डहाके, सौ तेजस्विनी डहाके यांनी भाविकांना केले प्रसादाच वाटप करण्यात आले. तालुक्यातील ग्रामीण भागात आषाढी एकादशीचा उत्साह भाविकात दिसून आला. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात परिसरात एकादशी फराळी व्यवस्था केल्या गेली होती. आमदार सईताई डहाके, सौ तेजस्विनी डहाके यांनी मंदिर परिसरात हजेरी देत भाविकांना प्रसाद वाटप केले. वृत्त असे की गजानन महाराज मंदिर, ममता नगर, श्री गुरुदेव सेवा मंडळ, ग्रामनाथ भवन, शांतीनगर, कारंजा येथून यशवंत गृहनिर्माण वसाहतीतील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरापर्यंत पालखी पदयात्रा काढण्यात आली होती. भाविकांनी गजबजले होते. श्री विठ्ठल भक्तांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. दर्शनासाठी शिस्तबद्ध व्यवस्था होती. महिला पुरुषांनी रांगेत श्री विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन श्रद्धेने घेतले. दर्शनानंतर कारंजा कृषी उत्पन्न बाजार समिती तथा दानी दात्यांचे सहयोगातून मंदिर परिसरात एकादशी फराळ चहा पाणी व्यवस्था केल्या गेली होती. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती आमदार सईताई डहाके, कृषी उत्पन्न बाजार समितीचे व्यापारी, अडते कर्मचारी तथा मंदिर समिती व भाविकांनी आपली सेवा विठ्ठल चरणी अर्पण केली. कारंजात दैवत असलेल्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आषाढी एकादशीला सकाळपासूनच भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली. ब्रह्ममुहूर्तावर श्री विठ्ठल रुक्मिणी महापूजा मंदिर समितीचे सहयोगातून करण्यात आली. मंदिरात भजनाचा कार्यक्रम आयोजित होता, तर रामकृष्ण हरी विठ्ठल विठ्ठल जयहरी विठ्ठल या मंत्राचा नामजप अखंड सुरू होता. गावकरी तथा भाविकांना दर्शन सेवेसाठी मंदिर समितीने कार्य केले. संपूर्ण ग्रामीण भागात आषाढी एकादशी उत्साहात साजरी झाली. पाहुया आषाढी एकादशीनिमित्त पालखी तसेच चित्रकार गणेश वळसे यांनी रेखाटलेले काही विठ्ठल रुक्मिणीचे चित्रे व दृश्य पाहुया. Karanja अस्मिता न्यूज करिता महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक, कारंजा लाड.
ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. हो दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल, देह विठ्ठल, देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. नाम घोषात देह हनाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. नाम घोषात देह हनाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. वाहे झुळ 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 इंद्रायणी, वाहे झुळ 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 इंद्रायणी, माझ्या विठुरायाची दूर पंढरी. वाट चालत निघे ही अलंकापुरी, साद घाली ध्वज ह्या उभ्या अंबरी. बुक्का चंदन भाळी हलावी यला, अवघा अवकाश नामान भारी यला. देह विठ्ठल, देह विठ्ठल, देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. नाम घोषात देह हनाला. देह विठ्ठल विठ्ठल.